हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचा आजचा बुधवार 14 मेचा एपिसोड हा खूपच जबरदस्त, भयानक आणि दुःखदायक होता. मग नेमकं असं काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. गावामध्ये दशावताराला सुरुवात होते. कोकणात पारंपरिक जो दशावतार साजरा केला जातो, सादर केला जातो, त्याप्रकारेच हा दशावतार आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु हा दशावतार होत असतानाच मालिकेतसुद्धा तसंच काहीतरी घडतंय. इकडे कावेरीला मंदारचा जळालेला फोटो आणि मंदार नावाचं गळ्यातील चेन भेटते. तेव्हा ती विचार करते की खरंच दिगंबरचा मुलगा मंदार आहे का? मंदारने आपला विश्वासघात केलाय का? पण क्षणात तिला असं वाटतं असं नाही होऊ शकत. तर दुसऱ्या क्षणाला वाटतं की आपण खातरजमा करून घ्यायला हवी, असं होऊसुद्धा शकतं आणि ती खातरजमा करून घ्यायचं ठरवते. तर दुसरीकडे मुकुंदला मात्र संपूर्ण मंदारचं सत्य समजलेलं असतं. तो चिडून विचारतो, मंदार तू मला फसवलंस का? माझा विश्वासघात केलास का? तर मंदार हा एकदम माजल्यासारखा म्हणतो, बस झालंय आता, चांगुलपणाचा आव आणून नाटक करून मला खूप कंटाळा आलाय. आणि तो म्हणतो, हो थेरड्या, हो म्हाताऱ्या, मी तुझा विश्वासघात केलाय, तू माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी तुझा घात केला. हे ऐकून मुकुंदला जबर धक्काच बसतो. इकडे गावातील दशावतारात सुद्धा एक राक्षस असाच सगळीकडे आव आणत असतो, हसत असतो, जोरजोरात स्वतः किती माजलेला आहे हे दाखवत असतो. त्याचप्रकारे मंदार हा सुद्धा जोरजोरात हसू लागतो. मुकुंदचा विश्वासच बसत नाही. मंदार सांगतो, थेरड्या, मी तुला फसवलं, मी तुझ्या मुलीशी प्रेमाचं नाटक केलं, तुझा विश्वास जिंकला आणि आज ही जमीन तू माझ्या नावावर केली आहे, असं म्हणून तो जोरात ओरडतो, बाबानू. आणि त्याच वेळेस मुकुंदला जबर धक्काच बसतो. मंदार हा आपल्याशी किती खोटं वागला, किती खोट्या वागून त्याने आपल्या नावावर ही जमीन करून घेतली, आपला विश्वास संपादन केला, हे सगळं मुकुंदला आठवतं. आणि त्याच वेळेस दिगंबर तेथे येतो. दिगंबर हा मुकुंदसमोर हात जोडतो. मुकुंद हा खूप दुःखी होतो आणि विचारतो, दिगंबर हा मंदार तुझा झील आहे का? तर दिगंबर सांगतो, हो, तो माझा मुलगा आहे, मी त्याचा बाप आहे. हे ऐकून मुकुंदला जबर धक्काच बसतो. तो स्वतःच्या थोबाडीत मारून घेऊ लागतो, रडू लागतो की माझी खूप मोठी चूक झाली, हे रामेश्वरा, माझ्याबरोबर खूप मोठा विश्वासघात झाला. आणि त्याला असं रडताना पाहून दिगंबर आणि मंदार निर्लज्जासारखे, नालायकासारखे हसू लागतात. मुकुंद विचारतो, का असं केलंस तू? का मला फसवलं? मी माझ्या मुलीचं कावेरीचं लग्न तुझ्याबरोबर लावून देणार होतो, आता हे लग्न होणार नाही. तर मंदार हा चिडून म्हणतो, कसं होणार नाही म्हाताऱ्या, तुझी अर्धी लाकडं तर मसनात गेलीये आणि कावेरीला माझ्याबद्दल काहीच माहीत नाहीये. आता तिचं आणि माझं लग्न होणार, तू स्वतः ही जमीन आणि तुझी पोरगी माझ्या नावावर केलीये.
तर दिगंबर म्हणतो, गावातील सगळ्यांना कळलंय की कावेरीचं आणि मंदारचं लग्न होणार आहे आणि ते होऊन राहणारच. हे सगळं ऐकून मुकुंद ढसाढसा रडू लागतो, तर मंदार मात्र हसू लागतो. मुकुंदला खूप वाईट वाटतं की मंदारने आपल्याबरोबर काय केलंय. इकडे कावेरी ही मंदारच्या घरी पोहोचते. त्याच वेळेस तिला शूज दिसतात आणि तिला आठवतं की त्या दिवशी दिगंबर पळत असताना ज्या मोटरसायकलवाल्याने त्याला वाचवलं होतं त्याने हे शूज घातले होते. त्यामुळे कावेरीचा संशय आणखीनच वाढतो. तिला भिंतीवर मंदारचा एक फोटो दिसतो. ती जळालेला फोटो या फोटो फ्रेमवर लावून पाहते तर तिचा 100% विश्वास बसतो की दिगंबरचा मुलगा मंदारच आहे. मंदारने आपला इतका मोठा विश्वासघात केलाय, त्यामुळे तिला जबर धक्काच बसतो. ती लगेचच नाकातील नथ आणि मुंडावळ्या काढून फेकते आणि मंदारला धडा शिकवायचं ठरवते. तर इकडे मुकुंद हा रागारागाने मंदारच्या सनसनीत थोबाडीत मारतो. त्यामुळे मंदार खूप चिडतो आणि चक्क मुकुंदचा गळा दाबतो. इकडे दशावतारामध्ये सुद्धा राक्षस सामान्य माणसाचा गळा दाबतो. इकडे कावेरी ही तिच्या घरी पोहोचते. घरी ती सगळ्यांना विचारते की बाबांना पाहिलं का, बाबा कोठे आहेत? पण बाबा कोठे गेलेत कोणालाच माहीत नसतं. तर इकडे मंदार हा मुकुंदचा गळा दाबत असतो, मुकुंदला मारण्याचा प्रयत्न करत असतो. मुकुंद कावेरीला फोन लावण्याचा प्रयत्न करतो तर मंदार त्याचा फोनसुद्धा फेकून देतो. कावेरी एका माणसाला विचारते, माझ्या बाबांना पाहिलं का? तर हा माणूस सांगतो, हो, बंदरावर पाहिलंय. आणि कावेरी बंदराकडे जायला निघते. इकडे मंदार हा पुन्हा एकदा मुकुंदचा गळा दाबू लागतो. मुकुंदचा जीव जाणारच. इतक्यात कावेरी तेथे पोहोचते आणि जोरात ओरडते, बाबा. मंदार खूप घाबरतो. कावेरी ही जेव्हा बंदरावर येते तेव्हा मुकुंद कोठेच नसतो, मंदार आणि दिगंबरही नसतात, तेथे कोणीच नसतं. कावेरी जोरजोरात बाबाला हाक मारते, बाबा बाबा. त्याच वेळेस कावेरीला दिसतं की मुकुंद हा टेकडीवर जाऊन बसलाय, त्याचे डोळे उघडे आहेत. कावेरी तेथे येते आणि म्हणते, बाबा तू येथे का बसलाय? त्या मंदारने आपल्याला फसवलंय, तो दिगंबरचा मुलगा आहे, त्याने आपला विश्वासघात केलाय. परंतु मुकुंद एक शब्दही बोलत नाही. कावेरी त्याला हात लावते तर मुकुंद हा चक्क खाली पडतो, दगडावर त्याचं डोकं आदळतं. हे सगळं पाहून कावेरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती जोरात ओरडते, बाबा. तेवढ्यात गावातील सगळे गावकरी तेथे जमतात. मुकुंदचा जीव गेलेला असतो. मुकुंद हा देवाघरी गेलेला असतो. कावेरी वरच उभी असते. मुकुंदला या अवस्थेत पाहून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. कावेरी धावत खाली येते आणि मुकुंदजवळ बसून रडू लागते. बाबा तू मला सोडून जाऊ शकत नाही, उठ ना, अशी आर्त हाक ती मारते. त्याच वेळेस यश हा उदयला कॉल करतो. उदय कॉल उचलतो. यश विचारतो, दादा तुम्ही कधी निघणार आहात? तर उदय सांगतो, आम्ही लवकरच निघतो, मी तुला नंतर कॉल करतो, असं म्हणून तो फोन कट करतो. त्याच वेळेस तेथे मंदार आणि दिगंबर येतात.
मंदार हा सगळा आरोप कावेरीवरच टाकतो की कावेरी, तू स्वतःच्या बापाला मारलंस का, तू असं का केलं? मंदारला पाहून कावेरी खूप चिडते आणि त्याच्या अंगावर धावून जाते. ती त्याची गचंडी पकडून विचारते, का केलंस तू असं, माझ्या बाबांना का मारलंस, त्यांचा विश्वासघात का केलास? परंतु दिगंबर आणि मंदार सगळा आरोप कावेरीवरच लावतात आणि गावकऱ्यांना हे पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर दाखवतात आणि म्हणतात, पाहिलं का, या माणसाने माझ्या नावावर सगळी प्रॉपर्टी केली, जमीन केली, म्हणून या कावेरीला राग आला आणि तिने चक्क स्वतःच्या बापाचाच खून केला. असं कुणी करतंस का? ही खूप नालायक मुलगी आहे, खोटी मुलगी आहे. हे सगळं ऐकून कावेरीला जबर धक्काच बसतो. गावकऱ्यांना सुद्धा कळत नाही की कोणावर विश्वास ठेवायचा, कावेरीवर की मंदारवर. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की उदय काऊ कावेरी आणि चिकूला घेऊन आपल्या घरी यायला निघेल, परंतु त्याच वेळेस त्यांचा जबरदस्त अपघात होणार आणि त्यांची गाडी चक्क एका मोठ्या दरीत जाऊन कोसळणार. उदय हा जागेवरच मरेल, परंतु काऊ ही एका झाडाला लटकेल. कावेरी तिला वाचवण्याचा प्रयत्न करेल, परंतु काऊ तिच्याकडून वचन घेईल की आता माझा जगून काही फायदा नाही, हे तर देवाघरी गेले आहेत, तू चिकूची आई हो आणि त्याला सांभाळ, आणि तीसुद्धा दरीत कोसळेल. म्हणजे एकूणच या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलाय. एकीकडे मुकुंद देवाघरी गेलाय, तर उदय काऊ हे सुद्धा देवाघरी जाणार आहेत आणि आता फक्त कावेरी आणि चिकू हे दोघेच उरतील आणि कावेरी ही चिकूला घेऊन तिच्या घरी येईल, म्हणजेच यशच्या घरी येईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.